तर हॅलो नमस्कार मित्रांनो, मी तेजस. तर आत्ता मला हे Bipalium kewense असं एक गांडळाचं पदार्थ मिळालं. तर विचार केला, म्हटलं व्हिडिओ काढून दाखवावं तुम्हाला. त्याला अजून एक नाव आहे हॅमरहेड फ्लॅटवॉर्म. हा एक आक्रमक सपाट हा वर्म जगभरात अनेक भागात पसरलेला आहे, ज्याला हातोड्यासारख्या डोक्यामुळे तो ओळखला जातो, म्हणजे लोक ओळखतात त्याला. आणि हा ना मातीच्या आरोग्यासाठी हानिकारक असतो, कारण हा काय करतो, हा मातीत मिळणारे किडे वगैरे असतात ना, हा त्यांना त्यांचा त्यांचा शिकार करतो, त्यांनाच खातो, त्यामुळं तो मातीसाठी हानिकारक आहे.
आणि ना इतका चिकट असतो ना हा, लय चिकट. याला मी हातात सुद्धा घेतला होता, चिकटपणा जातच नव्हता. साबणाने धुतलं तरी पण ते जात नव्हतं.